Praise the Lord. देवाची स्तुती असो. परमेश्वर सर्व लेकरांना आशीर्वादित करो. माझे नाव Pastor Martin More आणि परत एकदा परमेश्वराचं वचन घेऊन परमेश्वराने तुमच्या समोर येण्याची ही अद्भुत संधी दिली, त्याबद्दल मी परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देतो. हालेलुया. प्रियानो, आजच्या या छोट्याशा वचनाच्या व्हिडिओमध्ये देवाचा आत्मा तुम्हाला आणि मला त्यांच्या ज्ञानाविषयी आज शिकवणार आहे. प्रियानो, आज कित्येक जण देवाचं वचन जे आत्मिक दृष्ट्या समजलं जातं, परमेश्वराचं वचन जे दुधारी तलवारीपेक्षा तीक्ष्ण आहे आणि मधापेक्षा गोड आहे, हालेलुया, त्या परमेश्वराच्या वचनाचं रहस्य, त्या वचनाचं योग्य ज्ञान आज माहित नसल्यामुळे प्रियानो कित्येकांचा आज नाश होत आहे, कित्येक जण पतन पावत आहेत. हालेलुया. शास्त्र म्हणतं की ज्ञानाअभावी माझ्या लोकांचा नाश होत आहे. आणि म्हणून प्रियानो, आजचं जे वचन आहे ते ह्यासाठीच आहे की परमेश्वराने तुम्हाला त्याच्या ज्ञानाने भरावे, त्याच्या बुद्धीने भरावे, त्याच्या सामर्थ्याने भरावे. हालेलुया. कारण जोपर्यंत परमेश्वराचं योग्य ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत तुम्ही परमेश्वराच्या जवळ जाऊ शकणार नाही. प्रियानो, शास्त्र आम्हाला म्हणतं, भोळ्यांनी यावे आणि माझे ज्ञान ऐकून शहाणे व्हावे. आज परमेश्वर त्यांच्या ज्ञानासाठी आपल्याला आमंत्रण करत आहे. प्रियानो, शास्त्र म्हणतं ज्ञान चव्हाट्यावर पुकारत आहे.
हालेलुया. ज्ञान चव्हाट्यावर पुकारित आहे, फक्त त्या ज्ञानाला ग्रहण करणारा मनुष्य देवाला पाहिजे आहे. त्या ज्ञानाला झटून शोधणारा मनुष्य परमेश्वराला पाहिजे आहे. Hallelujah, hallelujah. पहा, जोपर्यंत तुम्ही देवाला झटून शोधणारे होणार नाही तोपर्यंत परमेश्वर तुम्हाला सापडणार नाही. हालेलुया. आणि परमेश्वर त्याच्या ज्ञानामध्ये आहे प्रिया. शास्त्र म्हणतं सत्य तुम्हाला समजेल, सत्य तुम्हाला बंधन मुक्त करेल. हालेलुया. मग सत्य कोण आहे प्रियानो? सत्य प्रभू येशू आहे. जोपर्यंत येशू विषयी सत्य तुम्हाला समजणार नाही तोपर्यंत तुम्ही बंधनातून मुक्त होणार नाही. Hallelujah, hallelujah. आणि म्हणून प्रियानो, आजचं जे वचन आहे ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि त्या वचनाला विश्वासाच्या द्वारे ग्रहण करा, म्हणजे नक्कीच आजचं वचन तुम्हाला आशीर्वादित करेल. हालेलुया. या आपण देवाच्या पवित्र वचनाकडे जाऊया आणि त्याआधी परमेश्वराकडे प्रार्थना करूया. महान दयाळू परमेश्वर पिता, मी तुमच्या नावाला धन्यवाद देतो, तुमच्या नावाची मी उपकार स्तुती करतो. आज जितके लोक हा व्हिडिओ पाहत आहेत त्या सर्वांशी माझ्या देवा या वचनाच्या द्वारे तुम्ही बोला. सत्य त्यांना समजू दे, सत्य त्यांना बंधन मोकळं करू दे प्रभू. आणि मी विनंती करतो की आजचं वचन त्यांच्या हृदय पटलावर कोरलं जाऊ दे. आजचं वचन त्यांच्या जीवनामध्ये महान काम करू दे प्रभू. आणि होऊ दे तुमची साक्ष, तुमचं गौरव, तुमची महिमा. हे महान देवा, आजच्या वचनाच्या द्वारे आत्मे जिंकले जाऊ दे, आत्म परिवर्तित केले जाऊ दे, प्रत्येकाचं जीवन प्रकाशित केले जाऊ दे प्रभू. हो प्रभू, आम्ही तुमच्या नावाला धन्यवाद देतो. येशूच्या नावात ही प्रार्थना केली नाही का, आमेन. आपण काढूया याकोबाचे पत्र याचा पहिला अध्याय वचन पाच, आणि त्या वचनाचा टॉपिक आहे ज्ञान प्राप्ती करिता प्रार्थना करावी. ज्ञान प्राप्ती करिता प्रार्थना करावी. लक्ष देऊन ऐका प्रियानो, याकोब देवाच्या मंडळीला आज तो शिकवत आहे की तुम्ही ज्ञान प्राप्ती करण्यासाठी प्रार्थना करावी. प्रार्थना, आज खूप लोक परमेश्वराकडे प्रार्थना करतात, पण शास्त्र म्हणतं प्रार्थना करणं म्हणजे देवाशी बोलणं. हालेलुया. पण तुम्ही प्रार्थना करत असताना प्रार्थना करता का व्यर्थ बडबड करता हे पाहणं फार गरजेचं आहे. हालेलुया. तुम्ही परमेश्वराकडे प्रार्थना करीत असताना प्रियानो, जसा की दावीद राजा म्हणाला की मी रचून प्रार्थना करील, तुम्ही देवाच्या जवळ तुम्हाला काय मागायचे आहे हे तुम्ही अगोदरच प्रियानो विचार करून तुम्ही प्रार्थना परमेश्वराच्या जवळ करणं फार गरजेचं आहे.
आणि तो याकोब आम्हाला म्हणतो की तुम्ही ज्ञान प्राप्ती करता प्रार्थना करावी. हालेलुया. पहा, ख्रिस्ती जीवन जगत असताना तुम्हाला आत्मिक ज्ञानाची गरज आहे प्रियांनो. जोपर्यंत तुम्ही आत्मिक ज्ञानाने भरले जाणार नाही तोपर्यंत तुमची आध्यात्मिक वाढ होणार नाही प्रियांनो. हालेलुया. आध्यात्मिक वाढ होण्यासाठी तुम्हाला आध्यात्मिक ज्ञानाची फार गरज आहे आणि ते ज्ञान परमेश्वराकडून प्राप्त होते प्रियानो. ते ज्ञान वरून प्राप्त होते, परमेश्वराच्या आत्म्याकडून तुम्हाला आणि मला प्राप्त होते प्रियानो. म्हणून येशूने म्हटले, मागा म्हणजे तुम्हास मिळेल, शोधा म्हणजे तुम्हास सापडेल आणि ठोका म्हणजे तुमच्यासाठी उघडले जाईल. जोपर्यंत तुम्ही परमेश्वराकडे प्रियानो त्यांच्या ज्ञानासाठी मागणार नाही तोपर्यंत परमेश्वर ज्ञानाचं भांडार तुमच्यासाठी उघडणार नाही प्रियानो. हालेलुया. तुम्हाला देवाकडे मागावं लागेल, तुम्हाला ते ज्ञान प्राप्त करावं लागेल, तुम्हाला झटून परमेश्वराला शोधावं लागेल देवाच्या पवित्र शास्त्रामध्ये. हालेलुया, हालेलुया. जोपर्यंत तुम्ही देवाचा झटून शोध करणार नाही, परमेश्वराकडे तुम्ही मागणार नाही, प्रार्थना करणार नाही आत्मिक ज्ञानासाठी, तोपर्यंत परमेश्वराचं ज्ञान तुम्हाला प्राप्त होणार नाही प्रियानो. हालेलुया. जर देव कोठे आहे प्रियानो, तर परमेश्वर आहे ज्ञानामध्ये, आणि परमेश्वराचं ज्ञान हे पवित्र आहे आणि ते पवित्र ज्ञान प्राप्त करण्यासाठी तुम्हाला देखील पवित्रता आणि पवित्र जीवन जगणं फार गरजेचं आहे प्रियानो. हालेलुया. शास्त्र आम्हाला काय म्हणतं? ज्ञान प्राप्ती करता प्रार्थना करावी. प्रार्थना करा प्रियानो. ज्यावेळेला तुम्ही परमेश्वराकडे प्रार्थना करता त्यावेळेला नक्कीच परमेश्वर तुम्हाला त्यांच्या ज्ञानाने भरतो, त्यांच्या बुद्धीने भरतो. हालेलुया. प्रभू येशूने शिमोनाला म्हटले, माझ्या मागे ये, म्हणजे मी तुला मासे नव्हे तर माणसे धरणारा करील. लक्ष देऊन ऐका, मासे नव्हे तर मी तुला माणसे धरणारा करील. आज माणसे धरण्यासाठी प्रियानो तुम्हाला देवाच्या वचनाचं ज्ञान असणं फार गरजेचं आहे, आणि ते देखील आत्मिक. आज देवाच्या वचनाचा अर्थ जसाच्या तसा घेऊन चालणार नाही प्रियानो. तर देवाचं कोणतंही वचन असू द्या, त्या वचनाचं जोपर्यंत पवित्र आत्मा तुम्हाला ज्ञान प्रकट करणार नाही, देवाचा आत्मा जोपर्यंत तुम्हाला उलगडा करून देणार नाही, तोपर्यंत ते वचन पॉवरफुल रित्या तुमच्यामध्ये काम करणार नाही प्रियानो. हालेलुया. आज कित्येक जण देवाच्या वचनाचा चुकीचा अर्थ लावतात.
पण बायबल आम्हाला म्हणतं, आपल्या बुद्धीने किंवा आपल्या कल्पनेने कोणत्याही शास्त्राचा अर्थ उलगडा होत नाही, तर पवित्र आत्म्याच्या द्वारे तो उलगडा केला जातो. हालेलुया. आणि बायबल आम्हाला काय म्हणतो पहा, आणि वचन पाच, आणि तुम्हातला कोणी जर ज्ञानाने उणा असेल तर त्याने जो देव सर्वांना उदारपणे देतो व दोष लावित नाही त्याच्यापाशी मागावे, म्हणजे ते त्याला मिळेल. हालेलुया. बघा बायबल आम्हाला काय म्हणतो, आणि तुम्हातला कोणी जर ज्ञानाने उणा असेल, आज मी आहे का ज्ञानाने उणा, पाहणं फार गरजेचं आहे. ख्रिस्ती होणं इतकं सोपं नाही प्रियांनो. ख्रिस्ती मनुष्य कणाकणाने आणि अंशा अंशाने बनतो. हालेलुया. आणि परमेश्वर देखील मनुष्यामध्ये कणाकणाने आणि अंशा अंशाने वाढतो प्रियानो. हालेलुया. जितकं तुम्ही परमेश्वराच्या वचनामध्ये राहता, परमेश्वराच्या वचनामध्ये स्थिर राहता, परमेश्वराच्या सहभागितेमध्ये राहता, पवित्र जनांच्या मंडळीमध्ये राहता, पवित्र जनांच्या शिक्षणामध्ये राहता, तितकं परमेश्वराचं ज्ञान जे अगाध आहे ते कणाकणाने आणि अंशा अंशाने तुमच्यामध्ये रिलीज केले जातं प्रियानो. हालेलुया. बायबल आम्हाला सांगतं, पवित्र जनांच्या मंडळीमध्ये आम्ही राहणं, आम्ही एकत्र येणं फार गरजेचं आहे. ज्या प्रकारे प्रेषिताची मंडळी एका जीवाची मंडळी होती, एका मनाची मंडळी होती, आणि ते रोज भाकर मोडायचे, ते रोज एक चित्तानं प्रार्थना करायचे आणि ते रोज प्रेषिताच्या शिक्षणामध्ये सहभागीपणा घ्यायचे. हालेलुया. आणि म्हणून देवाचा आत्मा त्यांच्यामध्ये अद्भुतरित्या काम करत होता. परमेश्वर रोज तारण पावलेल्या लोकांना त्या मंडळीमध्ये आणत होता. हालेलुया. आणि बायबल आम्हाला काय म्हणतं पहा, जर ज्ञानाने उणा असेल तर त्याने जो देव सर्वांना उदारपणे देतो व दोष लावित नाही, परमेश्वर त्याचे ज्ञान उदारपणाने देतो, सर्वांना देतो. हालेलुया. आणि बायबल आम्हाला म्हणतं की परमेश्वर दोष लावत नाही, तो नीतिमान आणि दुर्जनावर एकसारखी प्रीती करतो. हालेलुया. भले आमच्याकडून किती जरी चुका होत असल्या, किती जरी आमच्याकडून कळत न कळत पाप होत असले, तरी देव आम्हाला समजून घेतो. का घेतो? कारण अजून ती परिपक्वता तुमच्यात आलेली नाही प्रियांनो. ते आत्मिक जे ज्ञान आहे त्या ज्ञानाची परिपक्वता तुमच्यामध्ये आलेली नाही. आणि म्हणून परमेश्वर तोपर्यंत तुम्हाला क्षमा करतो जोपर्यंत तुम्ही देवाच्या वचनात स्थिर होत नाही, देवाच्या ज्ञानामध्ये स्थिर होत नाही. आणि बायबल म्हणतं की जसं बालक वाढत वाढत बलवान होत गेला, हालेलुया. परमेश्वराच्या ज्ञानात आणि मनुष्याच्या कृपेत जसा येशू वाढला तसं तुम्ही आणि मी वाढणं फार गरजेचं आहे देवाच्या कृपेत आणि देवाच्या ज्ञानात. हालेलुया. आणि बायबल आम्हाला म्हणतं, व दोष लावित नाही त्याच्यापाशी मागावे म्हणजे ते त्याला मिळेल. परमेश्वर उदार मनाने देणारा देईल. तुम्ही परमेश्वराकडे आरोग्य मागा, परमेश्वर तुम्हाला आरोग्य देईल प्रियानो. हालेलुया. तुम्ही परमेश्वराकडे शांती मागा, परमेश्वर तुम्हाला शांती देईल प्रियानो. मागणाऱ्याला मिळतं परमेश्वराजवळ, जो कोणी मागतो त्याला मिळते प्रियानो. हालेलुया. आणि मग तुम्ही जर का परमेश्वरावरती विश्वास ठेवणारे लोक आहात तर तुम्हाला परमेश्वराकडे प्राप्त ज्ञान प्राप्तीसाठी प्रार्थना करावी लागेल. तुम्हाला परमेश्वराकडे मागावं लागेल प्रियानो. हालेलुया. शास्त्र म्हणतं, व दोष लावित नाही त्याच्यापाशी मागावे म्हणजे ते त्याला मिळेल. हालेलुया. मिळेल, परमेश्वर तुम्हाला देईल. हालेलुया. आणि पुढे वचन म्हणतं, पण त्याने काही संशय न धरता विश्वासाने मागावे. आता लक्ष देऊन ऐका, याकोब इथं मंडळीला काय सांगतात, देवाचं वचन आम्हाला काय म्हणतं, तर त्याने संशय न धरता विश्वासाने मागावे. हालेलुया. संशय, जर तुमच्या मनामध्ये संशय असेल तर देवाचं सामर्थ्य तुमच्या जीवनामध्ये काम करणार नाही, देवाचा आत्मा तुमच्या जीवनामध्ये काम करणार नाही प्रियानो. बायबल आम्हाला म्हणतं विश्वासाने मागावे, जो विश्वासाने मागतो त्याला मिळते. हालेलुया. येशूने म्हटले, मोहरीच्या दाण्या इतका जरी विश्वास तुमच्यात असला आणि डोंगराला मुळासकट उपटला जाऊन तू समुद्रात पडला जा असे म्हणाल तर तो पडला जाईल. इतकं सामर्थ्य विश्वासामध्ये प्रियानो. हालेलुया. आणि ज्या वेळेला तुम्ही परमेश्वराच्या आत्मिक ज्ञानासाठी, बायबल समजण्यासाठी, वचन समजण्यासाठी ज्यावेळेला प्रार्थना करता, विश्वासाने मागता, त्यावेळेला नक्कीच परमेश्वर ती प्रार्थना ऐकतो प्रियानो. हालेलुया. आणि बायबल आम्हाला म्हणतं, कारण संशय धरणारा हा समुद्राची एखादी लाट जी वाऱ्याने लोटलेली आणि हेलकावलेली तिच्या सारखा आहे. आज कित्येकाच्या मनामध्ये डाऊट असतात. ज्या वेळेला परमेश्वराकडं प्रार्थना केली जाते त्यावेळेला सुद्धा काही लोक डाऊट करतात की ती प्रार्थना ऐकली आहे का नाही ऐकली आहे, आता परमेश्वर मला बरं करील का नाही बरं करील. हालेलुया. कित्येक लोक डाऊट घेऊन ज्याला देवाच्या जवळ येतात त्याला परमेश्वर कोणतंही सामर्थ्याचं काम त्यांच्या जीवनामध्ये करत नाही. मार्क शुभवर्तमान याच्या सहाव्या अध्यायामध्ये आणि वचन सहा मध्ये असं बायबल म्हणतं, त्यांच्या अविश्वासामुळे प्रभू येशूला तिथे कोणतेही सामर्थ्याचे कृत्य करता आले नाही त्यांच्या अविश्वासामुळे. आता प्रभू येशू तर सामर्थ्यानं भरलेले देव आहेत. त्यांच्या स्पर्शाने रोगी बरे होतात, त्यांच्या शब्दानं भूत निघून जातात. पण ज्यावेळेला प्रभू येशू नासरेतकर त्या गावामध्ये गेले त्यावेळेला देवाचं वचन म्हणतं तिथल्या लोकांनी येशूवरती अविश्वास दाखवला. ज्याला तुम्ही परमेश्वराच्या वचनावर विश्वास ठेवत नाही आणि अविश्वास तुम्ही दाखवता त्याला देवाचं काम होत नाही प्रियांनो. आणि बायबल आम्हाला म्हणतं, संशय धरणारा हा समुद्राची एखादी लाट जी वाऱ्याने लोटलेली आणि हेलकवलेली तिच्यासारखा आहे, तिच्यासारखा आहे. जशी ती त्या वादळामध्ये ती नाव जशी त्या समुद्रामध्ये डोलते, हेलकावे खाते, तसे त्या मनुष्याचं जीवन आहे. आणि म्हणून तुम्ही येशूमध्ये चालत असताना विश्वासात स्थिर राहणं फार गरजेचं आहे. तुमचा वचनावरती ठामपणे विश्वास असणं फार गरजेचं आहे. प्रभूमध्ये चालत असताना ज्यावेळेला तुम्ही देवाच्या वचनावर पूर्णपणे अवलंबून राहता, देवाच्या वचनावर ठामपणे विश्वास ठेवता, त्यावेळेला नक्कीच ते वचन तुम्हाला आशीर्वादित करतं आणि परमेश्वराकडे जातं. हालेलुया, हालेलुया. पेत्र जोपर्यंत येशूकडे पाहत होता तोपर्यंत तो पाण्यावर चालला, पण ज्या वेळेला थोडस वादळ आलं, हालेलुया, त्याचं लक्ष त्या वादळाकडे गेलं आणि तो बुडायला लागला. हालेलुया. तसंच प्रियानो, आज आम्ही आत्मिक जीवन जगत असताना, येशूवर विश्वास ठेवून चालत असताना आम्ही आमची दृष्टी परमेश्वराकडं, प्रभू येशूकडे ठेवणं फार गरजेचं आहे. आणि देवाच्या ज्ञानाकडे आमचं लक्ष असणं फार गरजेचं आहे. आमचं काम देवाच्या ज्ञानाकडे असणं फार गरजेचं आहे प्रियानो. Hallelujah, hallelujah. आणि बायबल आम्हाला काय म्हणते, तर त्या माणसाने आपणाला प्रभूपासून काही मिळेल असे समजू नये. त्या माणसाने, याकोब म्हणतो, आपल्याला प्रभूपासून काय मिळेल असे समजू नये जर तुमच्यामध्ये संशय आहे आणि अविश्वास आहे. हालेलुया. प्रियानो, दावीद राजा म्हणाला की देवा, तुझे वचन माझ्या पावलांकरिता दिवा आहे आणि माझ्या मार्गासाठी प्रकाश आहे. हालेलुया. किती वाईट परिस्थिती येऊ दे, किती बिकट परिस्थिती येऊ दे, तुम्ही देवाचं वचन जेव्हा पाहता, देवाच्या वचनावर पाऊल टाकता, तेव्हा तेच वचन तुम्हाला प्रकाशित करतं आणि तुम्हाला मार्ग दाखवतं प्रिया.
पण वचन सोडून ज्यावेळेला तुम्ही भलतीकडे जाता, आपल्याच बुद्धीवर अवलंबून राहता, आपल्या बुद्धीनं आपल्या ज्ञानानं चालता, त्यावेळेला तुम्ही पतनाकडे जाता प्रियानो, त्या नाशाकडे जाता आणि पेत्रासारखं बुडू लागता. बायबल म्हणतो तो बुडू लागला आणि ज्यावेळेला तो बुडू लागला त्यावेळेला त्यानं प्रभूला हाक मारले की प्रभूजी मला वाचवा, मला वाचवा. आणि मग येशूने त्याला हात धुवून बाहेर काढले आणि म्हटले, हे अल्पविश्वासी, तू संशय का धरलास? हे अल्पविश्वासी, तू संशय का धरलास? म्हणजे विश्वास तर होता, पण तो विश्वास अल्प होता, त्याला वाचवायला समर्थ नव्हता. आणि येशूने त्याला म्हटले, तू संशय धरलास, कारण तू थोड्या वेळासाठी तुझं लक्ष त्या वादळाकडे गेलं. आज कित्येक लोक अशाच प्रकारे प्रभूमध्ये चालतात आणि म्हणून त्यांचा आजार बरा होत नाही, त्यांचं भूत निघून जात नाही, त्यांची परिस्थिती बदलत नाही, त्यांचं तारण होत नाही, पवित्र आत्म्याने ते भरले जात नाहीत. याचं कारण त्यांची दृष्टी प्रभू येशूकडे नाही प्रियानो. आणि बायबल आम्हाला म्हणतं, तो दुहेरी मनाचा माणूस आपल्या सर्व मार्गात चंचल आहे. दुहेरी मनाचा माणूस आहे. हालेलुया. म्हणजे प्रार्थना जरी केलेली असली तरी पण अविश्वास. मग एकाच विषयासाठी प्रत्येकांच्याकडून प्रार्थना करून घ्यायची. हालेलुया. प्रत्येकांच्याकडून तोच विषय. पाळक साहेबांनी जर प्रार्थना केलेली आहे तर हा विश्वास ठेवा की ती प्रार्थना ऐकलेली आहे. पण ज्यावेळेला तुम्ही अनेकांच्याकडून प्रार्थना करून घेता एकाच विषयासाठी, तर तुमचा विश्वास आहे, तुम्ही दुहेरी मनाचे लोक आहात. आणि बायबल म्हणतं तो मनुष्य आपल्या मार्गात चंचल आहे आणि चंचल मनुष्य कधीही प्रभूमध्ये स्थिर होत नाही प्रिया. कधीही तो मनुष्य प्रभूमध्ये त्या उन्नतीकडे जात नाही आणि परमेश्वराचा एक चांगला शिष्य तो होत नाही. बायबल म्हणतं तो मनुष्य चंचल आहे आणि दुहेरी मनाचा मनुष्य आहे जो संशय बाळगतो. म्हणून प्रियानो, कधीही येशूमध्ये चालत असताना, प्रभूवरती विश्वास ठेवून चालत असताना कधीही आपल्या मनात संशय येऊ देऊ नका. तर देवाच्या वचनावर विश्वास ठेवा. हालेलुया. अब्राहमाला ज्याला परमेश्वराने सांगितले की तू आपला देश सोड आणि मी सांगतो त्या देशामध्ये जा, त्यावेळेला अब्राहमाने कोणताही न विचार करता, संशय न धरता प्रभूने सांगितलेल्या त्या वचनावर विश्वास ठेवून त्यानं आपला देश, आपलं गाव, आपलं बापाचं घर सोडला आणि ज्या ठिकाणी परमेश्वराने त्याला जायला सांगितले होते त्या ठिकाणी तो गेला.
हालेलुया. आणि ज्यावेळेला परमेश्वरानं सांगितलेल्या वचनावर विश्वास ठेवून ज्याला तो त्या देशात गेला, कनान देशामध्ये, त्याला परमेश्वराने त्याला आशीर्वादित केलं. प्रियानो, आणि म्हणून तुम्ही प्रभूमध्ये प्रार्थना करा, प्रभूकडे प्रार्थना करा की देवा मला तुझं ज्ञान प्राप्त होऊ दे, परमेश्वरा मला तुझ्या वचनात स्थिर कर, परमेश्वरा मला तुझ्या ज्ञानात स्थिर कर, तुझ्या इच्छेने मला चालव, तुझ्या मार्गात मला चालव, तुझ्या इच्छेप्रमाणे मला वागव. हालेलुया. माझी इच्छा नको देवा, तुझी इच्छा माझ्या जीवनामध्ये पूर्ण कर. ज्याला तुम्ही परमेश्वराकडे अशी प्रार्थना करता त्याला नक्कीच परमेश्वर तुम्हाला त्याच्या योग्य मार्गाने घेऊन जातो. हालेलुया. आशा करतो की या वचनाच्या द्वारे, या छोट्याशा व्हिडिओच्या द्वारे नक्कीच प्रभूने तुम्हाला स्पर्श केला असेल. हालेलुया. आपण प्रार्थना करूया. महान प्रेमळ पिता, ह्या वेळेला मी तुमचे आभार मानतो, तुमच्या नावाची उपकार स्तुती करतो. आज जितक्यांशी पण परमेश्वर पिता या वचनाच्या द्वारे बोललेले आहात त्या सर्वांच्या जीवनात तुम्ही कार्य करा. तुमची दया, तुमची कृपा, तुमची करुणा सर्व लेकरांच्या वरती करा प्रभू. हो प्रभू, आज तुम्ही आम्हाला ज्ञान प्राप्ती करता प्रार्थना करावी हे वचन तुम्ही आम्हाला शिकवलेलं आहे. आणि तुमचं वचन आहे की जो कोणी ज्ञानाने उणा आहे त्याने मजपशी मागावे. म्हणजे तुम्ही म्हटलं की जो परमेश्वर दोष लावत नाही, जो परमेश्वर उदार मनाने देतो तो त्याला देईल. हो प्रभू, आज परमेश्वर पिता कित्येक लोक हा व्हिडिओ पाहत आहेत, विश्वासणारे पाहत आहेत, त्या सर्वांच्या जीवनात तुम्ही कार्य करा प्रभू. आज कित्येकाचा विश्वास अल्प आहे प्रभू, त्यांचा विश्वास तुम्ही दृढ करा अशी मी प्रार्थना करतो. त्या सर्वांना तुमच्या आत्मिक ज्ञानाने भरा अशी मी प्रार्थना करतो. आज त्या सर्वांना तुमच्या अभिषेकाने भरा अशी मी प्रार्थना करतो. तुमच्या सामर्थ्याने भरा अशी मी प्रार्थना करतो देव. यावेळेला सर्व लेकरांचे जीवन, सर्व परिवाराचं जीवन, जितके पण लोक हे वचन ऐकतात त्या सर्वांचं जीवन, आत्मिक जीवन मी तुमच्या अधीन आणि स्वाधीन करतो प्रभू. होऊ दे बापा तुमचं गौरव, तुमची महिमा, तुमची साक्षी त्यांच्या जीवनामध्ये. सर्वांची आत्मिक उन्नती करा अशी मी प्रार्थना करतो. यावेळेला माझा विश्वास आहे ही प्रार्थना तुम्ही ऐकली. सर्व आदर, मान, महिमा, गौरव, पराक्रम तुमच्या नावावर देतो. प्रभू येशूच्या नावात ही प्रार्थना केली नाही का? आमेन, आमेन, आमेन. God bless you. देव बाप तुम्हाला सर्व लेकरांना आशीर्वादित करू. हालेलुया. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या वचनाच्या द्वारे प्रियानो, जर परमेश्वराने तुमच्याशी भेट घेतली असेल तर नक्कीच हे वचन तुम्ही अनेक लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून देवाचं वचन सर्वांना आशीर्वादित करावे. हालेलुया. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करू. आमेन.